चिमकुरं बघा किती छान आलंय. तिथून भांड्याचं हे पाणी येते वरचं. हे जांभळीचं झाड उगवलंय. कर्दळी. हे अक्कलकाऱ्याचे बोंड म्हणतात, खोकलेला खातात ते. हे काय हो, कमेंट करून सांगा. रामफळाचं झाड आहे, वर एवढी मोठी चीच आहे. आणि ही पात्राची भाजी ही मला तर वाटते तसं दोनच झाडं आलेत. शेपू काही नाही, पिवळी पडली थोडी. कोथिंबीर, हे वांगे सगळं खाण्यात आलं, छान आलतं. आरू तिकडं ब्रश करते, उशिरा उठती, दुपारून शाळा असते म्हणून. आंबे किती छान आले, पहिल्याच वर्षी लागलेला तोर आणि हे आंबे. काळी माती असल्यामुळं जिथं ऊन भेटेल ना तिथं काही पण येते, माळवं काही लावलं तर. पहिले सावली होती, हे झाड पाडलं ना, सावली होती तर काहीच येत नव्हतं. हे असे मोठे मोठे झाडं असल्यामुळं. हे गजानन आणि आरू, आरू ब्रश करते. गजाननचं काही नाही, सकाळी पहाटे उठल्यापासून गाड्या घोड्याच खेळते. <laughs> आणि शिवरात्र जवळ येईल, जायचे आईच्या गावाला तिकडं परळीकडं. मग काय काय घ्यायचंय? हे आहे पानफुटी. पानफुटी जिथं पान गळल तिथून म्हणजे नवीन झाडं सुरुवात होते. लसूण लावला होता. हे पात्राचे झाड भाजीचे. ह्यांनी काय केलंय, इथूनच कट केलेत झाडं हे दादानी, आरूच पप्पाईनं. मस्त ग फुलं लागतात पण कट करायलेत. असे लहानसे कणसाचे झाड असे कधीतरी जेवारे हे पडलेले, असे लावा म्हणून टाकलेले नाहीत, पण कधी पडलेले ह्याच्यामुळं आलेले झाड आहेत ते. आणि हे वटाण्याच्या शेंगाला फुलं आलेत. पाणी देत राहिले येतात ह्याला पण शेंगा. दादांनीच लावले होते दोन दोन वटाणे, छान आले.
चिचा पडल्यात खाली. खिडक्या आहे अशा.